मसाजोगचे सरपंच स्वर्गवासी संतोष देशमुख यांची 9 डिसेंबर रोजी क्रूरपणे हत्या करण्यात आली होती. आज एक महिना उलटून सुद्धा देशमुख कुटुंबियांना न्याय मिळू शकला नाही. त्यामुळेच आज संपूर्ण महाराष्ट्रातील ग्रामपंचायतीने काळी फीत लावून निषेध व्यक्त केला आहे. सरपंच स्वर्गवासी संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांना हे असह्य दुःख सहन करण्याची भगवंत सामर्थ्य देवो, ताकद देवो आणि संतोष देशमुख यांना माननीय मुख्यमंत्री महोदयांनी न्याय मिळवून द्यावा, अशा प्रकारची विनंती अंबरनाथ तालुका ग्रामसेवक संघटनेचे सन्माननीय अध्यक्ष नयन शिंदे यांनी सिद्धेश्वर वार्ता न्यूजला बोलताना व्यक्त केली आहे.
बीड जिल्ह्यातील मसाजोग ग्रामपंचायतीचे सरपंच स्वर्गवासी श्री संतोष देशमुख साहेब यांची दिनांक 9 डिसेंबर 2024 रोजी झालेल्या हत्येप्रकरणी आज संपूर्ण ग्रामपंचायत संघटना महाराष्ट्र राज्य DNA 136 यांनी त्यांना पाठिंबा जाहीर केलेला आहे. त्या अनुषंगाने आम्ही पंचायत समिती अंबरनाथ येथील ग्रामपंचायत संघटनेचा अध्यक्ष म्हणून संपूर्ण तालुक्याअंतर्गत प्रत्येक पंचायतीमध्ये, प्रत्येक शासकीय कार्यालयांमध्ये आमच्या ग्रामपंचायतीमार्फत काळ्या फिती लावून त्यांच्या हत्येप्रकरणी निषेध व्यक्त करण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे त्यांच्या हत्येप्रकरणी त्यांना न्याय मिळावा अशी मी आमच्या संघटनेमार्फत राज्य शासनालाही विनंती करतो की लवकरात लवकर त्यांच्या हत्येप्रकरणी त्यांना न्याय मिळावा ही शासनाला विनंती व आमच्या संपूर्ण ग्रामपंचायत अधिकारी संघटना यांचे मार्फत त्यांच्या कुटुंबाला सहानुभूती व स्वर्गवासी श्री संतोष देशमुख साहेब आमच्याकडून त्यांच्या आत्म्यास चिरशांती लाभो हीच प्रार्थना करतो. धन्यवाद.
निषेध व्यक्त करून सुद्धा देशमुख कुटुंबियांना न्याय मिळतो की तारीख पे तारीख मिळते हे पाहणं तितकंच महत्वाचं ठरू शकणार आहे. ढवळे कुडसावरे, अंबरनाथवरून बालासाहेब कांबळे, सिद्धेश्वर वार्ता न्यूज, अंबरनाथ. दर्शक बांधवांनो, आपल्याला हे बातमीचं वार्तांकन आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. पाहत राहा फक्त सिद्धेश्वर वार्ता न्यूज आपल्या युट्यूब चॅनेलवर.